मागील बऱ्याच कालावधीपासून शहर आणि परिसरामध्ये दुचाकी चोरीस जाण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत होत्या. उमरगा पोलीस ठाण्यामध्ये वारंवार दुचाकी चोरीच्या तक्रारी येत होत्या. त्याचाच भाग म्हणून पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी या प्रकरणाचा छडा लावण्याकरिता विविध प्रकारच्या युक्त्या लढवल्याने परराज्यातील दुचाकी चोरास पकडण्यास उमरगा पोलिसांना यश आलंय. सविस्तर वृत्त. मागील काही कालावधीपासून उमरगा पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुचाकी सायकल चोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात घडत असल्याने पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले आणि गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार हे तीन जुलै रोजी पोलीस स्टेशन हद्दीत मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी आणि मोटरसायकलचा शोध घेत असताना गुप्त बातमी मिळाली की भारतीय स्टेट बँक शाखेसमोर एक इसम होंडा युनिकॉर्न मोटरसायकलवर संशयितरित्या फिरत आहे. अशी माहिती मिळता क्षणी संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता कुमार थॉमस अकुला, वय बत्तीस वर्ष, राहणार कपराला थिप्पा, तालुका बोगेले, जिल्हा नेल्लूर, राज्य आंध्र प्रदेश हा संशयितरित्या थांबलेला मिळून आल्याने त्यास त्याच्या ताब्यातील होंडा युनिकॉर्न मोटरसायकलच्या कागदपत्राबाबत चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागल्याने सदर मोटरसायकलचा संशय आला. मोटरसायकलबाबत ऑनलाईनद्वारे खात्री केली असता सदर मोटरसायकल पोलीस स्टेशन कोरत्तूर, जिल्हा रंडे हिल्स, राज्य तामिळनाडू, सी एस आर नंबर पाचशे पंधरा दोन हजार पंचवीस या गुन्ह्यातील मोटरसायकल असल्याचं निष्पन्न झालंय. त्यास पोलीस खाक्या दाखवताच त्यांनी उमरगा शहरातून मोटरसायकल चोरल्याचे सांगितल्याने त्याला पोलीस स्टेशन उमरगा गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चार दोन हजार पंचवीस, गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठावीस दोन हजार पंचवीस, गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तावन्न दोन हजार पंचवीस या गुन्ह्यात अटक करून त्याची पोलीस कस्टडी घेऊन त्याच्याकडून खालील नमूद वर्णनाचे आणि किमतीचे मोटरसायकल जप्त केले. जप्त करण्यात आलेल्या दुचाकी पोलीस स्टेशन उमरगा गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तावन्न दोन हजार पंचवीस पंचवीस हजार रुपये किमतीची टी व्ही एस स्पोर्ट्स मोसा क्रमांक एम एच पंचवीस ए वाय साठ अडुसष्ट, पोलीस स्टेशन उमरगा गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चार दोन हजार पंचवीस वीस हजार रुपये किमतीची हिरो एच एफ डिलेक्स मोसा क्रमांक एम एच पंचवीस ए एन तीस अठ्ठेचाळीस, पोलीस स्टेशन उमरगा गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठावीस दोन हजार पंचवीस पन्नास हजार रुपये किमतीची होंडा युनिकॉर्न मोसा क्रमांक एम एच पंचवीस ए एन चोपन्न चौदा, पोलीस स्टेशन निगडी गुन्हा रजिस्टर नंबर सातशे ब्याण्णव दोन हजार तेवीस वीस हजार रुपये किमतीची Hero Honda C D Deluxe मोसा क्रमांक एम एच चौदा बी डी ब्याण्णव सव्वीस, पोलीस स्टेशन कोरत्तूर, राज्य तामिळनाडू, सी एस आर नंबर पाचशे पंधरा दोन हजार पंचवीस ऐंशी हजार रुपये किमतीची होंडा युनिकॉर्न मोसा क्रमांक टी एन अठरा डब्ल्यू तेहतीस सोळा अशा प्रकारे परराज्यातील आरोपी कुमार थॉमस अकुला, वय बत्तीस वर्ष, या कपराला थिप्पा, तालुका बोगेलो, जिल्हा नेल्लूर, राज्य आंध्र प्रदेश यास पकडून त्याने उमरगा पोलीस स्टेशन हद्दीत येऊन चोरलेल्यावर नमूद गुन्ह्यातील आणि इतर जिल्हा आणि परराज्यातील चोरीच्या गुन्ह्यातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणून वरील वर्णनाचे मोटरसायकल आरोपीकडून हस्तगत करून मोलाची आणि उल्लेखनीय कामगिरी उमरगा पोलिसांनी केली आहे. सदरची कामगिरी धाराशिवच्या पोलीस अधीक्षक रितू खोकर, अपर पोलीस अधीक्षक शफकत आमणा, उमरगाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे उमरगा येथील पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, police head constable Valmik Koli, police head constable Shivling Golasgaon, police Naik Yasin Sayyad, police constable Yogesh Birajdar, police constable Navnath Bhore यांनी केलेली आहे. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.